कल्याणजवळील मोहने परिसरात आज पहाटे एक मोठी दुर्घटना घडली आहे. एनआरसी कंपनीची सुरक्षा भिंत अचानक कोसळल्याने परिसरात पार्क असलेल्या अनेक वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
घटना घडली मोहन परिसरात पहाटे पाच ते सहाच्या सुमारास. कल्याणच्या मोहन परिसरातील एनआरसी कंपनीची सुरक्षा भिंत आज पहाटे अचानक कोसळली. या घटनेत भिंतीजवळ उभ्या असलेल्या चार रिक्षा, पाच दुचाकी आणि एक चारचाकी वाहन भिंतीखाली आल्यामुळे त्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने ही दुर्घटना पहाटेच्या वेळेस घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र आर्थिक नुकसान खूप मोठे झाले. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उखळली आहे.
आज पहाटे अ, सकाळी सुम पाच वाजून तेरा ते पाच वाजून पंधरा वाजाच्या सुमारास मोठ्याने आवाज आला. मोठ्याने आवाज आल्यामुळे मी घराच्या बाहेर आलो. बघितलं तरी समोरची भिंत पडली होती आणि त्या भिंतीखाली चार ते पाच ऑटो रिक्षा, चार दुचाकी वाहनं आणि एक फोर व्हीलर त्या ब- भिंतीच्या खाली दबली गेली असून इथे कुठली मनुष्यहानी झालेली नाही आहे. पण इथे चारही रिक्षा आणि चा पाचही रिक्षा आणि चार अ, टू दुचाकी आणि एक अ, चारचाकी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि अ, ही प्रॉपर्टी ही अदानी अ, ग्रुपची प्रॉपर्टी असून त्या अदानी ग्रुपनी या संपूर्ण ब- भरपाईची जबाबदारी घ्यावी आणि ही संपूर्ण ब- भरपाई भरून द्यावी असं मला वाटतंय. आणि त्याचप्रकारे ही जी झाडं आलेली आहेत, ही जी झाडं पण अ, ब- या ब- वस्तीवरती प- पडू शकतात, तर त्यासाठी त्या झाडाचाही काहीतरी उपाययोजना नगरपालिका किंवा अदानी अ, ग्रुपनी करावी असं मला वाटतंय.